एक हृदयद्रावक घटनेने सोलापुराचं काळीज पिळवटून टाकले. माल ट्रक खाली येऊन चिमुरड्या भाऊ बहिणींचा मृत्यू झाला आहे. समोरून येणाऱ्या दुचाकीला ट्रक चालकाने जोराची धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला आहे.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
सांगोला तालुक्यातील या अपघातानंतर चालक ट्रक जागेवर सोडून पळून गेला. या अपघातात सोमवारी दिनांक सोळा रोजी साडेपाचच्या सुमारास सोनंद ते गळवेवाडी तालुका सांगोला जाणाऱ्या रोडवरील शेख वस्तीनजीक घडला. पल्लवी चंद्रकांत गळवे वय वर्ष एकोणावीस व गुरुप्रसाद रमेश गळवे वय वर्ष चौदा, दोघेही राहणार गळवेवाडी, तालुका सांगोला अशी मृतांची नावे आहेत. गुरुप्रसाद हा हायस्कूलचा विद्यार्थी असून त्याचा काल शाळेचा पहिला दिवस होता. शाळा सुटल्यानंतर बहिणीसोबत दुचाकीवरून घरी जाताना दोघेही अपघातात ठार झाले. एकीकडे शाळेचा पहिला दिवस होता, आनंदाने विद्यार्थी शाळेतून घरी जात होते, पण शाळेच्या पहिल्याच दिवशी गुरुप्रसादचा आणि पल्लवीचा मृतदेह घरी आला. या घटनेमुळे सांगोला तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.